अहो, ऐकलत का? उद्या 31st आहे.
मग?
मग आपण पण सेलिब्रेट करूया ना.
तू वेडी आहेस का? 31st celebrate करणं ही आपली संस्कृती नाही.
मग आपली संस्कृती नेमकी काय आहे?
अगं, आपण मराठी माणसं इंग्रजी नवीन वर्ष नाही तर मराठी नववर्ष साजरा करतो, तेही गुढीपाडव्याला.
अहो, पण मी मराठी सणांना कुठे विरोध केलाय? बरेच लोक 31st साजरा करतात, मग आपण का नाही?
एकदा नाही बोललो ना, कळत नाही का?
ठीक आहे, आता मी एक प्रश्न विचारू?
विचार ना.
गुढीपाडवा कोणत्या महिन्यात येतो?
March April.
मी मराठी महिना विचारलाय.
नाही माहीत.
आई, तुम्हाला महिने पाठ आहेत ना?
हो, आहेत ना.
मग सांगा बरं.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
ते झाले इंग्रजी महिने, आता मराठी महिने सांगा.
मराठी महिने ते नाही येत बाबा.
बाबा, आता तुम्ही सांगा, गुढीपाडवा कोणत्या महिन्यात येतो?
चैत्र महिन्यात.
मग आता मराठी महिन्याची नावं सांगाल का?
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन.
आज एक गोष्ट लक्षात आली, संस्कृती ही फक्त मोठ्याने बोलून दाखवायची नसते, ती कुणीतरी शांतपणे जपलेली असते, जसं बाबांनी जपली. माझ्या मते तर 31st साजरा करणे हे चुकीचं नाही, पण आपण गुढीपाडवा का साजरा करतो जर हे समजले तर मराठी असणं केवळ एक ओळख न राहता एक जबाबदारी बनेल.